बालाघाटाच्या निसर्ग सौंदर्याने नटलेलं आणि संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांची पुण्यभूमी असलेल्या श्री क्षेत्र कपिलधार आज सावाटाखाली आहे. तर कपिलधारवाडीमधील गावकरीही भयभीत झालेत. याचं कारणही तसंच आहे. अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती यामुळे भूस्खलनाचा मोठा धोका निर्माण झाला आहे. तर गावातील रस्ते, भिंती याला तडेही गेले आहेत. विशेषतः 5 फुटापर्यंत खचल्याचं देखील गावकरी सांगत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या गावकऱ्यांचं स्थलांतर करावं अशी मागणी होत आहे. तर प्रत्येक गावकऱ्याच्या डोळ्यात आज अश्रू आहेत. मोठ्या कष्टाने बांधलेली घरं, शाळा सगळं सोडून जाण्याची वेळ यांच्यावर आली आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळतात.
जमीन फाकली आमची, घर सोडून जायची पाळी आली. आम्ही लई संसार केला होता, पण काय आता उठायची पाळी आली. आमचे 2-3 लाख गेलेले इथं, आणखीन डबल तेवढं करायचं म्हणल्यावर आमची जिंदगी त्याच्यातच गेली. आता जाऊ वाटा नाही, पण करावं काय? तुम्हीच बघा आता, काहीतरी करा आमच्यासाठी लवकरात लवकर.
असं किरायाने आम्ही 5-5 हजार रुपये आता सध्याला आम्हाला खायला मजबूर आहेत. आमचे ड्रायव्हर लोक आहेत, ड्रायव्हर लोकांना किती पगार असू शकते? 200-300 रुपये. त्याच्यातून लेकराचं शिक्षण, त्याच्यातून आम्ही दुसऱ्याला आता 5-5 हजार रुपये कसे देऊ शकतो? तर काय करू शकतो? तर शेतातली नुकसान झाली, शेतात जायला भीती वाटायला लागली. आमचे शेतच डोंगराच्या खाली, तर तिथून पण ते पण घसरू शकतोय ना.
थांबावं लागलं ना, तर काय करावं? कुठं जावा? तिथं आहे का जायसारखी जागा आम्हाला? आमची काहीतरी सोय करावा सरकारने.
राहतं घर सोडावं लागेल आता.
सोडावं लागायला लागले आता. मुलीला घेऊन जाता येते का? हं? मग आता काहीतरी करावं लागेल ना यावजाना.
अपंग आहे.
लाईट नाही इथे, काही नाही.
लाईट पण बंद आहे.
बंद आहे लाईट.
किती दिवस झालं?
2-4 दिवस झाले. मग आता ही मुलगी.